नो रेगावना निमित्त आलेले भावी भक्त बघा हो का. हे बघा मॅडम, हे बघा, हे बघा आजीबाई, आजी आजी बघा हो का. इकडे बघा भावी भक्त आलेले बघा कसा आराम चाललाय बघा. तिकडे बघा दाजी बघा काय चाललंय दाजीचं. हे बघा आजी, आजी काय म्हणताय? बरं आहे एकदम बरं, आजी एकदम बरं आहे बघा. हे पोरांचं बघा निवांत फ्री फायर खेळत चालले बघा. पिल्या काय म्हणते बरं आहे? एकदम निवांत. हे बघा बारकी कशी मस्त एन्जॉय करते ती. इकडे बघा
घनश्याम बघ.
घनश घनश्याम बघा.
आखी पुसती नाक.
पुण्यावरून आलेले मेंबर बघा गाडी येऊन थकलेले आहेत, बऱ्याच लांबवरून आलेले आहेत. हे बघा बा सोमा शेठ आहेत. सई काय करते तू?
माझं कधी नाव घ्या ना.
काय करते सई? मामाला नको हाणू. मामा मामा पुण्याहून आले तुला भेटाय. आणि भाजीची मस्ती कशी चाललेली आहे, एवढ्या दिवसांना भेट झालेली आहे.
आणि बघा फ्लिप.
आजी तुम्हाला या गोष्टी काय बोलायचं आजी? नका आजी म्हणते नजर लागल माझे फोटो काढू नका. सारखं सारखं फोटो काढून म्हणते तर मला गावाकडचं फ्रेश वातावरण मस्त एन्जॉईंग करते लोक. इकडे बघा मस्त.
म्हणजे माहिती माहिती
हा हा नाही मारायचं तसं मारायचं नसतं. मामा आहेत ना मामा. हे पुष्पराज सीनो कसा झोपलाय बघा, काय बोलत नाही काय नाही काय नाही.
माझ्या महिन्याला टायमिंग
ढकल
गणी बारीकच आहे की दहावीला काय होती ना?
बघा पोरांची आयुष कसली असते अशा.
तू कुठं चालली? घे ते घे ती खेळाय तुला, घे घे.
आखे आखे माझ्यासोबत
पिले असा का बसलाय तू? चला चला म्हणाव सई, सई
लावलं घराला. चला आपण
सई चला चला सई म्हणाव चला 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 चला
वाटतंय सगळे.
जावा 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 जावा.